जौनपूर येथील इंग्रजी शाळेचा प्राचार्य आणि शिक्षिकेच्या रोमांसचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालाय. या घटनेमुळे खळबळ उडाली असून दोघांवर कारवाई करण्याची मागणी पालकांनी केली आहे. प्राचार्य आणि महिला शिक्षिकेच्या प्रेम प्रकरणाची अनेकांना माहिती होती. अनेक दिवसापासून त्यांचे प्रेम प्रकरण सुरू होते. प्राचार्याच्या कार्यालयामध्ये कुणीतरी गुपचूप कॅमेरा लावला होता. या कॅमेरामध्ये दोघांचा रोमांस कैद झालाय. संबंधित व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्यावर एकच खळबळ उडाली. दरम्यान व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर नेटिझन्स प्रतिक्रियांच्या माध्यमातून व्यक्त होत आहेत, तर पालकांनी दोघांवर कारवाईची मागणी केली आहे. शाळेसारख्या ज्ञान मंदिरात एका मुख्याध्यापकाने आपल्याच शाळेतील एका शिक्षिकेसोबत अश्लील चाळे करतानाचा व्हिडिओ कॅमेऱ्यात कैद झाला असून या लाजिरवाणा घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर नेटकऱ्यांनी रोमांस करणाऱ्या मुख्याध्यापक व शिक्षिकेला टीकेचं लक्ष्य केलं. सदर घटना उत्तर प्रदेशातील जौनपूर येथून समोर आली आहे. सदर घटना उत्तर प्रदेशातील जौनपूर येथील कॉन्व्हेंट शाळेतील असल्याची माहिती मिळतेय. शिक्षक आणि मुख्याध्यापकाच्या पदाला काळीमा फासणारी ही घटना आहे. मिळालेल्या माहितीनुसार मुख्याध्यापक आणि शिक्षक अश्लील कृत्य करतानाचा व्हिडिओ व्हायरल झाला. या घटनेनंतर शहरात एकच खळबळ उडाली. धक्कादायक म्हणजे शिक्षक आणि मुख्याध्यापक शाळेतील कार्यालयात अश्लील कृत्य करत होते, जिथं महान व्यक्तीचे फोटो भिंतीवर लावलेले आहेत. या प्रकरणी अद्याप कोणतीही पोलीस कारवाई झालेली नाही. या घटनेबाबत FIR किंवा तक्रार दाखल केलेली नाही. हा व्हिडिओ काही दिवसांपूर्वीचा असल्याचं नेटकरी सांगत आहेत. शाळेतील या अश्लील कृत्यांमुळे पोलिसांनी संताप व्यक्त करत मुलांच्या सुरक्षेवर प्रश्न उपस्थित केला.